ठाण्यातील शिवसेना ठाकरे गटाच्या युवा सेनेची Patrakar Parishad पार पडली. यावेळी त्यांनी अनेक महत्त्वाच्या मुद्द्यावरून आपली मतं मांडली.
व्यक्ती मानव होतो, कारण त्यांच्या नेतृत्वात आम्ही युवा सेनेमध्ये साहेबांसोबत तेही आले, आम्ही आलो. जे काही आमची 10-12 वर्ष युवा सेनेत गेली आणि तुम्हाला ना इकडच्या जे जुने पत्रकार असतील त्यांना सर्वांना माहिती आहे, ठाण्याची युवा सेना ही फक्त आणि फक्त राजन विचारे साहेबांमुळे राहिली आतापर्यंत. हे आता जी युवा सेना आहे ती म्हणत नाही मी, रेंज रोवर आणि BMW मध्ये फिरणारी युवा सेना नसते. त्या डिस्कवर आणि त्या ॲक्टिवावरती 50 पेट्रोल टाकून सभेला जाणारी ही खरी युवा सेना राजन विचारे यांनी बनवली. ही अशी मंत्रालयातून कंत्राट घेऊन आलेली नाही. आपले आपले कामं सांभाळून आपल्या आपल्या गाडीत आपल्या इमानाचं पेट्रोल टाकून राजन विचारे असू देत, त्यावेळेचे जे काही आमदारकीला असू देत, खासदारकी असू देत, स्थानिक नगरसेवक असू देत, त्यांना निवडून आणणारी जी युवासेना आहे ना ती इथं आहे, तिकडे नाही. त्यामुळे ती तुम्ही युवासेना जी बोलत असाल ती मला माहीत नाही कोणती युवासेना आहे नक्की, कारण त्यांचा अध्यक्ष कोणी आहे पत्रकारांना तरी माहीत आहे का? सांगा मला, तुम्हाला माहिती पडला अध्यक्ष तर मला पण सांगा. आमचे अध्यक्ष आहेत आदित्य उद्धव साहेब ठाकरे. आणि हेच युवा सेनेचं तुम्ही विकिपीडिया खोलाल ना किंवा तुम्ही गुगल सर्च कराल तेव्हा युवा सेना अध्यक्ष म्हणून फक्त एकच नाव म्हणू शकतं, आदित्य उद्धव साहेब ठाकरे. त्यामुळं जे काही आता तुम्ही आज सकाळी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्या गोष्टीला ते कोण पदाधिकारी होते मला माहीत नाही, पण त्याच्यामध्ये थोडेफार आमचे जे बोलतात ना जुने, आता ते गरका वेधी असे होते, लंका डायली नाही, ते लंका तिकडे आहे, तिकडं अयोध्या आहे. तुम्ही ज्या माणसावर आरोप करताय तो राजन विचारे साहेब, त्या माणसाने जेव्हा तिकडे अमरनाथ यात्रेवर जेव्हा हल्ला झाला त्यावेळेला जेव्हा दिघे साहेब आणि बाळासाहेब यांनी जेव्हा हाक दिली त्या दिवसापासून तो माणूस ते आज तक
अगदी
अमरनाथ यात्रा चालू.
अमरनाथ यात्रेला जातोय. कोण गेला अमरनाथ यात्रेला आपल्या इथं दुसरं?
30 वर्ष, 30 वर्ष जवळपास, कित्येक वर्षांपासून.
जवळजवळ 30 वर्ष हे तप करतोय तो माणूस दिघे साहेबांच्या प्रेमापोटी, दिघे साहेबांच्या शिष्य जे कोण म्हणत असतील त्यांना लकला बसो, पण दिघे साहेबांचे खरे शिष्य हे राजन विचारे आहेत. दुसरी गोष्ट, आता मलंगगड बोलाल, मलंगगडाच्या मुक्तीची जे आपण जे आंदोलन केलं दिघे साहेबांचं, त्या मलंगगडावरती राजन विचारे हेलिकॉप्टर नाही आहेत. राजन विचारे या दोन पायावरती येतात, कारण यात अजून पण त्यांच्या दम आहे आणि अजूनही चालत मलंगगडावरती येतात. या सगळ्या युवासेना जे काही होते नावाने युवासेना, त्यांनाही माहिती आहे राजन विचारे काय आहे. अरे यार, तुम्ही कोणावरती आसमान में थूकने वालों, इतना सोच लो, थूक पलट के तुम्हारे पे गिरने वाली है. त्यामुळं तो विचार करून बोला. अरे सूर्यावर थुंकताय तुम्ही. ज्या माणसाने तुम्हाला घरातून बाहेर काढलं आणि पोचवलं, आता ठीक आहे शिंदे साहेब तुम्हाला आता मंत्रालयात घेऊन जातात, आता तुम्हाला गाडीत लाल दिव्यात घेऊन जातात, तुम्हाला मोठी मोठी मर्सडीज काय काय मिळत असेल. अरे पण मगाशी आता ते माझ्या लहान तोंडी मोठा घास होईल, पण ते बोलतात ना काहीतरी, झूल और बाप को मत भूल. अरे यार काय, जर आपण कुठून तरी ज्या मूळ भागातून आपण जर वर येतोय आणि तिथून आपण वर आल्यानंतर आपण काहीतरी मोठं होतो, नावाला एक क्षणिक आपल्याला सुख मिळतं, त्या क्षणिक सुखासाठी तुम्ही आईबापाला शिव्या देणार? किती दिवस, किती दिवस टिकणार आहे क्षणिक सुख? त्यांनाही माहिती आहे, जर एकदा स्वप्नभंग झालं त्याच्यानंतर त्यांना असे मानाखाली घालूनच इथं फिरायचे.
दारू पिऊन फायली तपासणाऱ्या अधिकाऱ्याला निलंबित करा, अशा अधिकाऱ्यांना सोडता कामा नये, असं वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केलंय.
ते अशा अधिकाऱ्यांना कुठल्याही परिस्थितीत सोडता कामा नये. संपूर्ण PWD खरं म्हणजे भ्रष्टाचाराचं पूर्णच झालेलं आहे. जर इतकी हिंमत कशी होती की अधिकारी नागपूरला कंत्राटदारांना बोलवतो, फाईल घेऊन येतो आणि दारूची बाटली रिझर्वर तो सही करतो आणि केवळ त्याच्यावर निलंबनाची कारवाई नाही तर हा सेवेत असा अधिकारी असावा का? ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री मुख्यमंत्री आहेत त्या जिल्ह्यातील अधिकाऱ्यांचा मस्तवालपणा हा काय दर्शवतो आहे की धाक कोणाचाही नाही आणि आम्ही बिनधास्त, आम्हाला कोणी रोखू शकत नाही, अशा प्रकारची त्याची ताठरपणाची आणि हुकुमशाहीची भूमिका एकूण त्या अधिकाऱ्याची दिसते आहे. म्हणून त्याला सेवेतून काढून टाका, एक मेसेज द्या की पुन्हा अशा प्रकारची हिंमत कुठलाही अधिकारी करणार नाही आणि त्या सगळ्या प्रकरणाची त्याची चौकशी पण करा. त्याचीच काय करताय, सर्व त्या PWDचे अनेक प्रकरणं, मोठी मोठी प्रकरणं आहेत आणि त्यामध्ये 10-10, 15-15% अधिकची बिलं दिली गेलेली आहे आणि काम वाढवून दिलं गेलं आहे आणि एक्सप्रेशनच्या नावाखाली खूप मोठ्या प्रमाणात लूट चाललेली आहे, कामं बोगस केलेली आहे. पुरामध्ये पहिल्याच पुरात पहिल्याच वर्षी बांधलेले रस्ते वाहून गेले, पुलं तुटलेत, खचलेत आणि इतका भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याला सर्वस्व अधिकारी जबाबदार आहेत. खरं तर तो तर आहेच अधिकारी, पण त्या सगळ्या फाईलची चौकशी आणि त्या वरच्या अधिकाऱ्यांनी त्या कामावर विजिट केली होती का, ते काम कुठले आहे, कामाची आत्ताची स्थिती काय आहे, हे सगळ्यांना दोषी धरलं पाहिजे असं आम्हाला वाटतं.
कोणी कितीही लूट केली तरी देवेंद्र फडणवीसांची हिंमत नाहीये कायद्याने कार्यवाही करण्याची, असे स्पष्ट वक्तव्य माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केले.
काट आणि मनिका कोकाटे यांचा व्हिडिओ समोर आला, परंतु अद्यापही त्याच्यावर कारवाई होत नाही.
पण कारवाई होणारच नाही याच्यावर, कधीच होणार नाही. कारण जर ह्यांच्यावर कारवाई केली तर सरकार अडचणीत येईल. त्यामुळे सरकारची स्थिरता याच्यावर अवलंबून आहे. म्हणजे कुणी किती लूट केली, कुणी काही कसली घटना केली तर सरकारची, देवेंद्र फडणवीस यांची हिंमत नाही की त्यांच्यावर कायद्याने कारवाई होईल म्हणून. सगळ्यांना क्लीन चिट मिळणार, कुणाला काय होणार नाही. पुण्याची ती हगवण्याची घटना असेल किंवा बीडची घटना असेल, परभणीची, काही सरकार करणार. मी बोललो आता प्रेसमध्ये बोललो ना मी की बा आमचे प्रश्नाची उत्तरं मिळत नाहीत. आज प्रधानमंत्री ट्रम्पचं नाव घेत नाहीत आणि ट्रम्प रोज बोलतोय की मी युद्धबंदी केली. तर युद्धबंदी का केली हे देशाला सांगितलं पाहिजे. आपले ऑब्जेक्टिव्ह सगळे साध्य झाले का? आपला 1994चा पार्लमेंटचा ठराव आहे की आम्ही POKची जमीन परत घेणार, लडाखची आमची जमीन परत घेणार, ती तुम्ही सोडून दिलं का? काल राजनाथ सिंग म्हटले की पाकिस्तानचा आमचा कुठलाही सीमावाद नाही आहे. हे खरं आहे का? ही पॉलिसीमध्ये बदल आहे, देशाला सांगितलं पाहिजे.